रसिक हो, आजच्या कार्यक्रमाची निर्मिती प्रसिद्ध कवयित्री, सूत्रसंचालिका सौ श्रद्धा देशपांडे सुदामे मॅडम यांच्या संकल्पनेतून झाली. मॅडमला मी मंचावर आमंत्रित करते. मॅडमबद्दल थोडं जाणून घेऊया. मॅडमचं जोरदार टाळ्यांनी स्वागत झालेलं आहे. सुंदरशा कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. मी श्रद्धा मॅडमला सूत्र हाती घ्यायची विनंती करते.
धन्यवाद धन्यवाद नैना. पाऊस म्हणजे रस्त्यात खड्ड्यात साचलेलं पाणी, ट्रॅफिकचा गोंधळ, छत्र्यांची गर्दी, असंच वाटतंय ना तुम्हाला की पाऊस म्हणजे चिखल, रबरबाट, छत्र्यांची गर्दी आणि चिखलात बरबटलेले चपला आणि बूट. पाऊस म्हणजे ताप, खोकला, सर्दी, ही हे म्हणजे पाऊस असं किती जणांना वाटतं आहे. पण मला तर असं वाटतं की पाऊस म्हणजे एक तृप्त गारवा, पाऊस म्हणजे एक सुखावह हिरवाई, पाऊस म्हणजे ओलावलेलं मन आणि त्या गारव्यामध्ये सुखावलेली पावलं, पाऊस म्हणजे पांग पागोळ्या, पाऊस म्हणजे डुलणारी झाडं आणि पाऊस म्हणजे मोराचा टाहो आणि पाऊस म्हणजे सृजनाची सुरुवात. थोडक्यात काय की पाऊस हा एक निसर्ग सोहळा, निसर्गाने मांडलेला पाऊस सोहळा. असाही पाऊस सोहळा कोसळत्या सरींचा, असाही पाऊस सोहळा कोसळत्या सरींचा, त्यातून उमटणाऱ्या जलतरंगांचा, फांद्यावरील पानातून ओथंबणाऱ्या थेंबांचा आणि वाऱ्याच्या झुळकेसरशी पुन्हा परसू पाहणाऱ्या चिंब आठवांचा, निधुंद धुंद क्षणांचा. ऋतूतरंगाच्या या पाऊस सोहळ्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते. आजच्या या काव्य मैफिलीमध्ये ज्यात आपण ऐकणार आहोत पावसावरील कविता, पावसावरील मराठी भावगीतं आणि पावसावरील जुनी हिंदी गाणं गाणी या चिंब होऊन भिजण्यासाठी आपण सगळे जमलेले आहात. खरं तर पाऊस म्हणजे काय? पाऊस म्हणजे एक रंगहीन पाणी, ज्याला कुठलाही रंग नाही. आणि हे रंगहीन पावसाचं पाणी आपल्या सगळ्यांना आयुष्याच्या विविध टप्प्यांवर आणि विविध वळणांवर भेटलेलं आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये हे रंगहीन पाणी विविध रंग भरून गेलेलं आहे.
सगळ्यांना हे मान्य असेल. खरं तर तरुणाईतला पाऊस म्हणजे ज्याला आपण म्हणतो की पाऊस म्हणजे प्रेम, पाऊस म्हणजे प्रीती, पाऊस म्हणजे आतुरता, पाऊस म्हणजे अधीरता, पाऊस म्हणजे उत्कटता, पाऊस म्हणजे वाट पाहणं, पाऊस म्हणजे आठवण, पाऊस म्हणजे विरह, पाऊस म्हणजे व्याकुळता. हा झाला तरुणाईतला पाऊस. तर नाहीतर आपण म्हणूया पाऊस म्हणजे छत्री, पाऊस म्हणजे चहा, पाऊस म्हणजे कॉफी, पाऊस म्हणजे रेनकोट. किती साऱ्या पद्धतीने आपण पावसाला त्याची व्याख्या करू शकतो. पाऊस म्हणजे गोव्याचा सागरी किनारा आणि पाऊस म्हणजे कोकण. बालपणी भेटलेला आपल्याला पाऊस हा ह्याच्यापेक्षा कसा कसा बरा निराळा होता. बालपणीचा पाऊस, पाऊस म्हणजे मस्तीखोर, पाऊस म्हणजे खोडकर, पाऊस म्हणजे अल्लड, पाऊस अवखळ. शाळेला मारण्याची बुट्टी म्हणजे पाऊस, पाऊस म्हणजे कागदाच्या होड्या. आठवत आहे सगळ्यांना आपल्या बालपणीतला पाऊस असाच होता ना? चला तर या बालपणीच्या पावसामध्ये परत एकदा आपण सारे लहान होऊन भिजूया.
सांग सांग भोलानाथ, सांग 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 भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती कळेचा चुकचुकी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय?
कधी विचार केलाय का, समजा जर हा पाऊस नसता तर आपली ही सृष्टी कशी झाली असती? तर ह्या उजाड माळरानावरती उन्हाचे चटके खात उंच उंच झाडी जी निष्पर्ण होऊन पडली असती आणि सगळीकडे उदास भयान असं वातावरण राहिलं असतं, ज्याला आपण निशब्द असं म्हणतो. एकही आवाज नाही असा सुनसान असं वातावरण. तर ह्याच विषयावरती मी जी हिंदी एक कविता केली आहे, ज्याला आपण सुनसान किंवा सन्नाटा असं म्हणतो, तर खामोशी, सृष्टी सृष्टी की खामोशी.
कहती है बहुत कुछ खामोशी आजकल, कहती है बहुत कुछ खामोशी आजकल, धूप में तपती पत्तों की सरसराहट और ये सुनसान बगीचे, अपने ही जंजीरों में कैद ये झूले, मजमे से भरे होते जो सागर किनारे, गुमसुम हो गए हैं आज अपनी ही तलाश में. पानी में तैरने वाली गुमराह कश्तियां ढूंढ रही है मंजिल को अपने बिना किसी मांझी के. अशी ही खामोश झालेली सृष्टी म्हणजे धरती, तिच्याकडे सगळं काही आहे निसर्गामध्ये, फक्त पावसाचं पाणी नाहीये, पाऊस नाहीये आणि ते देणार कोण? मेघ. तर ती त्या मेघांना काय म्हणणार? पुन्हा एकदा हिंदीमधून आपली धरती म्हणते, अगर तुम भी होते, कवितेचं शीर्षक आहे. सितारों से रोशन पानी का आईना, सितारों से रोशन पानी का आईना, क्या खूबसूरत लहरों की नजाकत, कायनात रुक सी जाती ये पल थम सा जाता, वादियों में झूमता ये चमन झिलमिलाता, अगर तुम भी होते. नीला आसमां और सागर में कश्तियां, नीला आसमां और सागर में कश्तियां, दिलकश समा का नूर कुछ और होता, अगर तुम भी होते. हम हम ना होते, तुम तुम ना होते, लाजवाब कारवां और नजारा कुछ और होता, अगर तुम भी होते. मेघों से या बादलों से धरती बोल रही है, अगर तुम भी होते. ऊन जरा जास्त आहे दरवर्षीच वाटतं, ऊन जरा जास्त आहे दरवर्षीच वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं, तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही, घामाशिवाय शरीरातून कुणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधील काही भाग आपल्या पंखांखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत सुटतो, वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत सुटतो, झाडावरती छपरावरती उंच चढून पाहतो.
दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हा मागून चालत येते गार गार कातर वेळ. चक्क डोळ्यासमोर ऋतू कूस बदलून घेतो, चक्क डोळ्यासमोर ऋतू कूस बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो?
अधीर मन झाले, मधुर भराले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर आले, अधीर मन झाले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर आले, मधुर भराले. मी अशा रंगाची मोतिया रंगाची केवळ गंधाची बहरले उमगले रानाला देखना मानाला माझ्या सरदाराला समजले आला रे आनंदाला रे जीवना पाला रे गगन भरी झाले अधीर मन झाले, मधुर भराले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर आले, मधुर भराले.
वाचूया ना पुन्हा, वाचूया ना पुन्हा तू मला नि मी तुला. वाचूया ना पुन्हा तू मला नि मी तुला. भेटूया ना डेटवर पुन्हा तू मला नि मी तुला. शोधूया ना पुन्हा मी तुला नि तू मला. शोधूया ना पुन्हा मी तुला नि तू मला. पापण्यांच्या आड चोरट्या कटाक्षात, दोन श्वासातील अंतरात लाजऱ्या स्मितात, भेटूया ना डेटवर पुन्हा. बोलवू यांना पुन्हा चंद्र तारका गारवा साक्षीला पुन्हा. बोलवू यांना पुन्हा चंद्र तारका सा गारवा साक्षीला पुन्हा. पहाटेचं दव कोवळं ऊन अन वाफाळता चहा, व्हायोलिनचे सूर नि रिमझिम बरसात, तू माझ्यात अन मी तुझ्यात. जाऊया ना डेटवर, भेटूया ना पुन्हा तू मला नि मी तुला.
ये रात भीगी भीगी, ये मस्त फिजाएं, उठा धीरे धीरे वो चांद प्यारा प्यारा. ये रात भीगी भीगी, ये मस्त फिजाएं, उठा धीरे धीरे वो चांद प्यारा प्यारा.
क्यों आग सी लगा के गुमसुम है चांदनी, सोने भी नहीं देता मौसम का ये इशारा.
इतराती हवा, नीलम सा गगन, कलियों में बेहोशी सी नमी. ऐसे में भी क्यों बेचैन है दिल, जीवन में न जाने क्या है कमी.
क्यों आग सी लगा के गुमसुम है चांदनी, सोने भी नहीं देता मौसम का ये इशारा.
ये रात भीगी भीगी, ये मस्त फिजाएं, उठा धीरे धीरे वो चांद प्यारा प्यारा.
जो दिल के उजाले में ना मिला, दिल ढूंढे कैसे सपने को. इस रात की जगमग में मैं ढूंढ रही हूँ अपने को. आला आला वारा वारा वारा, संगी पावसाच्या धारा धारा धारा, पाठवणी कर सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवणी कर सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी कर सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी कर सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा
अशा प्रकारे सरींवर सरी संतत कोसळू लागल्या आहेत. सृष्टीचा कायापालट झाला आहे. सृष्टीची परडी विविध रंगांनी सजली आहे. सरींवर सरी संतत कोसळत आहेत. हिरवा शालू नेसून नववधू सम वसुंधरा नटली आहे. तिच्या अंतरास फुंकर घालीत दिमाखात ऋतुराज अवतरला आहे. तिच्यावर जलधारांचा वर्षाव होत आहे आणि हिरवा साज लेऊन ऋतुराज परत गेलेला आहे आणि अशा रीतीने आपला पाऊस सोहळा संपन्न झालेला आहे.
धन्यवाद.